काहीच दिवसांपूर्वी पुसद शहराजवळून काहीच अंतरावर असलेले शेलू बुद्रुक ही ग्रामपंचायत, आता या ग्रामपंचायत मार्फत ग्रामस्थांना पिण्यासाठी जे पिण्याचं पाणी देण्यात येत होतं त्या पाण्यामध्ये चक्क नारू अळी जंतू आढळून आला, तेही जिवंत अवस्थेमध्ये. आज दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस सोमवार आपण आलेलो आहे ग्रामपंचायत जवळ, तेही विचारणा करण्यासाठी विषयाची की बा कसं काय यामध्ये जंतू आढळला, अळी आढळली, तेही फिल्टरच्या पाण्यामध्ये. परंतु बघतो काय, पूर्ण जे ग्रामपंचायतचं कार्यालय आहे पूर्णतः बंद आहे. आता इथले जे सचिव आहेत विजय मुडे साहेब यांनाही आपण कॉलद्वारे संपर्क केला, बोललो, संभाषण केलं, परंतु त्यामध्ये उत्तर काय मिळालं की बाबा मी पंचायत समिती कार्यालयाला आहे. एक अधिकारी एवढाही खोटं बोलू शकतो याचं जिवंत उदाहरण म्हणजे आजचा हा व्हिडिओ. आपण स्वतः पंचायत समिती कार्यालय पुसद येथे फोन केला की सदर सर आहेत का त्या ठिकाणी, सचिव साहेब आहेत का, तर उत्तर मिळालं नाही. आणि सचिव विजय मुडे साहेब काय म्हणतात की मी पंचायत समिती कार्यालयाला कामाला आलेलो आहे, काम घेऊन, त्यामुळे ग्रामपंचायत कार्यालय बंद ठेवलेले आहे. आणि जेव्हा मी सदर विषयाबाबत पाण्यामध्ये अळी जंतू कशा प्रकारे आढळून आला याबाबत विचारणा केली तर त्याबाबत त्यांनी तोंडातून चूही काढलेला नाही. सोमवार असून सुद्धा जे ग्रामपंचायत कार्यालय आहे पूर्णतः बंद आहे. ही खूप मोठी दुर्दैवाची शोकांतिकेची बाब आहे. असेच भ्रष्ट अधिकारी आहेत, त्यांच्यामुळे सर्वसामान्य ग्रामस्थांना, गावकऱ्यांना नाहक असा त्रास सहन करावा लागतो आणि शासनामार्फत येणारे कोट्यवधी रुपये असेच जे हलकट अधिकारी आहे ते गडप करतात, हेही अशा व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टरित्या दिसून येते. आता सदर व्हिडिओबाबत आपण बीडीओ गटविकास अधिकारी पुसद यांनाही विचारणा करू, त्यांच्यामार्फत आता संबंधित सचिव साहेब यांच्यावर काय कारवाई करता येईल त्याकरिताही प्रयत्नशील राहू. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.